समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
अतिशय शांततेने ही पदयात्रा सुरू आहे. आता थोड्या काही तासांमध्ये ही
ज्यांचं जेवण झालंय त्यांनी थोडंसं साईडला यायचं आहे. महिलांना जेवणाची
सर्वांनी शांततेने हा मोर्चा आपण पार करायचा आहे.
सर्वजण एकत्र येऊन हत्ती सोडून कसं आणता येईल हे बघण्याची दृष्टी प्रत्येकाने केली आहे आणि त्या कल्पनेतनंच आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्याला झुंज देणं आणि हत्ती सोडून आणण्यासाठी जे जे काय करायला लागेल ते करण्याची दृष्टी ठेवणं, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.